नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे पोलीस व सैन्य भरती पूर्वी सराव प्रश्नपत्रिका व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची प्रश्न व उत्तरे घेऊन आलो आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, मिशन शक्ती कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षिततेसाठी सुरू केलेला उपक्रम आहे? आपले ऑप्शन आहेत एक महाराष्ट्र, दोन उत्तर प्रदेश, तीन तामिळनाडू आणि चार पश्चिम बंगाल. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्याने महिलांच्या सुरक्षिततेसाठी मिशन शक्ती हा उपक्रम सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय राज्याने इंटरनेटच्या मूलभूत हक्कासंबंधी धोरण लागू केले आहे? आपले ऑप्शन आहेत एक तामिळनाडू, दोन केरळ, तीन कर्नाटक आणि चार तेलंगणा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन केरळ. केरळ राज्याने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इंटरनेटच्या मूलभूत हक्कासंबंधी धोरण लागू केले आहे. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयच्या नैतिक वापरासाठी आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत? ऑप्शन आहेत एक कॅनडा, दोन फ्रान्स, तीन जपान आणि चार भारत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन फ्रान्स. फ्रान्स या देशाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयच्या नैतिक वापरासाठी आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहरात जी ट्वेंटी शहरीकरण कार्यगटाची बैठक आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन आहेत एक मुंबई, दोन पुणे, तीन नागपूर आणि चार छत्रपती संभाजीनगर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन एक मुंबई. महाराष्ट्रातील मुंबई या शहरात जी ट्वेंटी शहरीकरण कार्यगटाची बैठक आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाचे नाव मुंबईमध्ये संशोधन आणि प्रशिक्षण संस्था उभी केली जाणार आहेत? ऑप्शन एक महात्मा ज्योतिबा फुले, दोन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तीन राजर्षी शाहू महाराज आणि चार ग दी माडगुळकर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. पुढचा प्रश्न आपला, महाराष्ट्राचे पठार मुख्यत्वे कोणत्या खडकापासून निर्माण झाले आहेत? ऑप्शन आहेत एक जांभ्या, दोन पट्टिताशम, तीन बेसाल्ट आणि चार कडाप्पा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन बेसाल्ट. म्हणजे महाराष्ट्राचे पठार हे मुख्यत्वे बेसाल्ट या खडकापासून निर्माण झाले आहेत.
पुढचा प्रश्न आपला, जालियनवाला बाग हत्याकांडास जबाबदार असलेल्या पंजाबचा गव्हर्नर मायकेल ओडवायरचा ओडवायर यांचा वध कोणी केला? ऑप्शन आहेत एक बीना दास, बी सरदार उधमसिंग, तीन सुखदेव आणि चार खुदिराम बोस. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन सरदार उधमसिंग. सरदार उधमसिंग यांनी जालियनवाला बाग हत्याकांडास जबाबदार असलेल्या पंजाबचा गव्हर्नर मायकेल ओडवायर यांचा वध केला होता. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या जीवनसत्वाला शास्त्रीय नाव रेटिनॉल आहेत? तुमचे ऑप्शन आहेत एक अ जीवनसत्व, दोन ब जीवनसत्व, तीन क जीवनसत्व आणि चार ड जीवनसत्व. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन एक अ जीवनसत्व. अ जीवनसत्वाला शास्त्रीय नाव काय आहे तर रेटिनॉल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, रक्तातील युरिया व युरिक आम्ल यासारखे नत्रयुक्त टाकाऊ पदार्थ कशाद्वारे वेगळे केले जातात? एक फुफ्फुस, दोन यकृत, तीन जठर आणि चार वृक्क. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार वृक्क. वृक्क म्हणजे वृक्क याद्वारे रक्तातील युरिया व युरिक आम्ल यासारखे नत्रयुक्त टाकाऊ पदार्थ वेगळे केले जातात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, बँकेत धनादेशाचे वाचन करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? एक ओ सी आर, दोन एम I C R, तीन ओ एम आर आणि चार एन एम आर. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन एम I C R. काय M I C R? M I C R म्हणजे बँकेत धनादेशाचे वाचन करण्यासाठी वापर केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, लॉर्ड डलहौसी यांनी खालीलपैकी कोणती कारण न देता संस्थाने खालसा केली नाही? ऑप्शन आहेत एक दत्तक वारसा नामंजूर, दोन राज्यकारभारातील अव्य अव्यवस्था आणि निष्काळजीपणा, तीन संबंधित संस्थानाची राजकीय पार्श्वभूमी आणि चार वरील सर्व. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन संबंधित संस्थानांची राजकीय पार्श्वभूमी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, सन अठराशे सत्याऐंशीचे तिसरे काँग्रेस अधिवेशन कोठे पार पडले? ऑप्शन आहेत एक कोलकाता, दोन मुंबई, तीन दिल्ली आणि चार मद्रास म्हणजे चेन्नई येथे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार मद्रास. मद्रास येथे सन अठराशे सत्याऐंशीचे तिसरे काँग्रेस अधिवेशन पार पडले होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये भारतीय नागरिकांना एकूण किती मूलभूत हक्काची हमी देण्यात आली आहे? ऑप्शन आहेत एक सहा, दोन पाच, तीन सात आणि चार चार. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सहा. म्हणजे राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये भारतीय नागरिकांना एकूण सहा मूलभूत हक्कांची हमी देण्यात आली होती.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, भारताने आशिया खंडाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहेत? ऑप्शन आहेत एक सात पॉईंट सदोतीस, दोन बारा पॉईंट छप्पन, तीन अकरा पॉईंट छप्पन आणि चार चौदा पॉईंट छप्पन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सात पॉईंट सदोतीस. म्हणजे सात पॉईंट सदोतीस भारताने आशिया खंडाचे क्षेत्र व्यापले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, महात्मा गांधी दांडी यात्रेची सुरुवात केव्हा झाली? ऑप्शन आहेत एक बारा मार्च एकोणावीसशे तीस, दोन बारा मार्च एकोणावीसशे बत्तीस, तीन बारा मार्च एकोणावीसशे एकतीस आणि चार बारा मार्च एकोणावीसशे एकोणतीस. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक बारा मार्च एकोणावीसशे तीस. म्हणजे महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेची सुरुवात कधी केली होती? तर बारा मार्च एकोणावीसशे तीस रोजी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, ज्यावेळी वाफ केली जाते तेव्हा वाफेचे रूपांतर थेंबात होते त्यास टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो? ऑप्शन आहेत एक बाष्पीभवन, दोन संप्लवन, तीन दृष्टीभवन आणि चार संघनन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार संघनन. म्हणजे ज्यावेळी वाफ तयार केली जाते आणि वाफेचे रूपांतर थेंबात होते त्यास संघनन असे म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, पृथ्वीपासून अवकाशाच्या दिशेने केलेल्या रचनेनुसार तिसऱ्या क्रमांकाचा थर कोणता आहे? ऑप्शन आहेत एक तपांबर, दोन तपस्तब्धी, तीन तलांदर आणि चार मध्यांबर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार मध्यांबर. तर काय म्हणतात? मध्यांबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, पंचायतींना कितव्या घटनादुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? ऑप्शन आहेत एक त्र्याहत्तराव्या, दोन सत्तराव्या, तीन एकाहत्तराव्या आणि चार त्रेसष्टाव्या. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक त्र्याहत्तराव्या. म्हणजे त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणावीस, भौतिकवादी योजना हे नाव खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेचे आहेत? ऑप्शन आहेत एक पहिले पंचवार्षिक योजना, दोन पाचवी पंचवार्षिक योजना, तीन तिसरी पंचवार्षिक योजना आणि चार दुसरी पंचवार्षिक योजना. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार दुसरी पंचवार्षिक योजना. म्हणजे भौतिकवादी योजना हे नाव दुसरी पंचवार्षिक योजनेचे नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणते बंदर मन्नारच्या आखातात आहेत? ऑप्शन आहेत एक तुतीकोरिन, दोन काडला, तीन कोची आणि चार चेन्नई. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक तुतीकोरिन. तुतीकोरिन हे बंदर मन्नारच्या आखात्यात आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यात स्थित आहे? ऑप्शन आहेत एक ओडिसा, दोन पश्चिम बंगाल, तीन नागालँड आणि चार मणिपूर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन पश्चिम बंगाल. म्हणजे सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यात स्थित आहे? तर पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, भाटेची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन आहेत एक भारजा, दोन वशिष्ठी, तीन शास्त्री आणि चार काजळी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार काजळी. म्हणजे भाटीची खाडी ही कोणत्या नदीवर आहे? तर काजळी या नदीवर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहेत एक तीन जानेवारी, दोन नऊ जानेवारी, तीन तीस जानेवारी आणि चार पंचवीस जानेवारी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन तीस जानेवारी. म्हणजे तीस जानेवारी रोजी जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणा पहिली भारतीय शिक्षिका म्हणून संबोधण्यात येते? ऑप्शन आहेत एक सावित्रीबाई फुले, दोन रमाबाई रानडे, तीन पंडिता रमाबाई आणि चार बाया कर्वे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांना पहिली भारतीय शिक्षिका म्हणून संबोधण्यात येते. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? ऑप्शन आहेत एक पंचवीस वर्षे, दोन अठरा वर्षे, तीन एकवीस वर्षे आणि चार तीस वर्षे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन एकवीस वर्षे. म्हणजे त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे? तर एकवीस वर्षे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.